नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे. फक्त दोन साहित्य वापरून बनवा अगदी market style without chemical mango Frooti. चवीलाही अगदी मार्केटसारखी लागणारी खूप सोपी रेसिपी आहे. विशेषतः ही रेसिपी आपण फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करणार आहोत. तर चला मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. मार्केट स्टाईल मॅंगो फ्रुटी बनवण्यासाठी इथे मी दोन आंबे घेतले आहे. यातील एक आंबा पिकलेला आहे व दुसरा आंबा अर्धा कच्चा आहे. mango frooti बनवण्यासाठी नेहमी अशाच दोन mango चा वापर करायचा की त्यातील एक कच्चा व एक पिकलेला असेल तरच त्याची चव अगदी फ्रुटीसारखी येणार. तर अशा प्रकारे मी आंबा कट करून घेतला आहे. पाणी न टाकता दोन्ही आंबे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे व त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पेस्ट एका पॅनमध्ये टाकून दोन ते तीन मिनिटासाठी गरम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी पावडर शुगर घेतली आहे व तीसुद्धा यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पाच मिनिटासाठी मिश्रण सतत मध्यम आचेवर पॅनवर गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं फ्रुटीचं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व मिश्रण गाळून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर दोन आंब्यांपासून एवढ्या क्वांटिटीमध्ये घट्टसर mango frooti juice तयार झाला आहे. ज्यूस घट्ट असल्यामुळे इथे आपण थंडगार पाणी ओतणार आहोत. तर साधारणतः दोन ग्लास थंडगार पाणी मी यामध्ये ओतलं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तयार केलेली mango frooti एका काचेच्या बरणीत भरून साधारणतः फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. फक्त दोन साहित्य वापरून बनवा अगदी मार्केट स्टाईल लागणारी mango frooti, तीसुद्धा विदाऊट केमिकल. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.